बिंदास. औरंगाबाद जिल्ह्यातील loksabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने एम I एमचे आमदार imtiyazjalil यांना उमेदवारी दिली आहे. जलील यांनी मतदारसंघात ग्रामस्थांच्या भेटी घेण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळालंय. आज दुपारी दोन वाजता जलील यांनी जिल्ह्यातील शिऊर येथे ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व येथील बुद्ध विहारास त्यांनी भेट देत महापुरुषांना अभिवादन केलं. यावेळी विहारच्या वतीनं त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं आणि imtiyazjalil यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी तरुणाईची मोठी झुंबड उडालेली पाहायला मिळाली. इम्तियाज यांचा पहिल्यांदाच जनमानसात हा चेहरा ग्रामीण भागात रुळताना, रुजताना आणि भेटीगाठी करताना पाहायला मिळतोय. गर्दीचं आणि इम्तियाज यांचं जर नातं बघितलं तर बऱ्यापैकी या ठिकाणी imtiyazjalil यांना या ठिकाणी प्रोत्साहन जनतेकडून मिळत आहे. मात्र इम्तियाज यांना इतर बांधवांचा, इतर धर्मातील लोकांचा नेमकं कशा पद्धतीने मतदानासाठी फायदा होणार हे तर आगामी निवडणूकच सांगणार. दरम्यान आमदार imtiyazjalil यांच्याशी संपर्क साधलाय आमचे प्रतिनिधी सौरभ लाखे यांनी.
आपल्यासोबत एम I एमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार imtiyazjalil आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. स्वागत आहे तुमचं एम एच बिंदास चॅनलमध्ये. आपल्याला उमेदवारी जाहीर झाली, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
देखिए, हमारा एक सपना ये है कि इस राज्य के अंदर अगर सबसे महान कोई नेता होना चाहिए था तो वो माननीय बाला साहब अम्बेडकर जी है। लेकिन बाला साहब अम्बेडकर जी को किसने आगे बढ़ने नहीं दिया, किसने उन्हें अकोला से हराया था, ये सभी लोग जानते हैं कि कॉग्रेस और राष्ट्रवादी अगर वो घटिया चाल नहीं चलती तो वो नहीं चाहते हैं कि दलित समाज में से या मुसलमानों के अंदर से कोई नेता तैयार हो। इस वजह से कुछ पार्टियों ने जानबूझकर इन दोनों समाजों को इस तरह इस्तेमाल किया कि तुम्हारा काम सिर्फ वोट देना है, तुम सत्ता की बात नहीं करना, ना तुम आमदार बनना ना खासदार बनना। लेकिन ओवैसी साहब और अम्बेडकर साहब दोनों एक साथ मिलकर आए हैं और उन्होंने ये फैसला किया है कि अब हम दोनों समाज को साथ में लेकर आएंगे, बहुजनों को साथ में लेकर आएंगे और एक नई राजनीति की दिशा ढूंढने का हम प्रयास कर रहे हैं। हमें उम्मीद है कि यहाँ की जनता पूरी ताकत के साथ हमारा साथ देगी और माननीय बाला साहब अम्बेडकर जी को ताकत बख्शेगी।